पुण्यात खडकवासला धरणातून विसर्ग वाढवला असून खडकवासला धरणातून 45,000 क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात आहे. तर पुण्यात खडकवासला, मुळशी, पवना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. Pune, पिंपरी चिंचवड आणि जिल्ह्यातील काही भागात एनडीआरएफच्या तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. राजगुरुनगर जवळील खरपुडी येथे भीमा नदीवरील नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. तर दुसरीकडे उत्तर Pune जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर तालुक्यात देखील मुसळधार पाऊस सुरू असून नदी नाले ओढे भरून वाहत आहेत. पुण्यातील एकता नगरमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. तर पवना नदी पात्रात पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. त्यामुळे सांगवीच्या मधुबन सोसायटीमध्ये देखील पाणी शिरल्याचं पाहायला मिळतंय. याचबरोबर पुण्यातील खिलारे वस्ती देखील पाण्याखाली गेली आहे आणि नागरिकांचं स्थलांतर सुरू आहे. तर दुसरीकडे मुठा नदीच्या पात्राशेजारील डेक्कन भागातील खिलारे वस्ती देखील पाणी शिरलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल. ज्ञानेश्वर, मघाशीच म्हणजे काही वेळापूर्वीच खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. कुठल्या परिसरामध्ये आता पूरस्थिती निर्माण झाली आहे का किंवा पाणी साचायला सुरुवात झाली आहे का?
बरोबर आहे, खडकवासला धरणातून 5 वाजल्यानंतर 45,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्याचा परिणाम आत्ता आपल्याला एकता नगरीत बघायला मिळतोय. एकता नगरी, आनंद पार्क या सगळ्या परिसरामध्ये हे आत्ताचे दृश्य आहेत. आपण पाहिलं असेल की जे आर्मीचे जवान आहेत ते या ठिकाणी लोकांना मदतीसाठी म्हणून तैनात आहेत. त्यांचा खडा पहारा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. या सगळ्या भागातल्या लोकांच्या पार्किंगमधल्या गाड्या तर हलवण्यात आलेल्या आहेतच, पण लोकांना देखील सुरक्षित ठिकाणी या जवानांनी स्थलांतरित केलेलं आहे. आपण पाहतोय दृश्यांमध्ये बोट आहे, ज्या बोटीतून लोकांना त्यांच्या सोसायट्यांमधून सुरक्षित ठिकाणापर्यंत नेलं जात आहे.
हो
या सगळ्या लोकांचं स्थलांतर या सगळ्या जवानांच्या माध्यमातून केलं जात आहे. अग्निशमन दलाचे जवान आहेत, आर्मीचे जवान आहेत. हा सगळा परिसर ही खरं म्हणजे हा सगळा रस्त्याचा भाग आहे, पण दिसताना या सगळ्या रस्त्यावरून हे पाणी वाहत असताना अगदी नदीचं स्वरूप आल्यासारखं आपल्याला एकता नगरीतलं हे सगळं चित्र बघायला मिळतंय.
हो
आपण पाहतोय या सोसायट्या आहेत, वेगवेगळ्या ज्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे, पाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. खरं म्हणजे लोकांना यावेळी पहिल्यापासूनच सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या आणि सगळे महानगरपालिकेचे जवान असतील किंवा इथले स्थानिक लोक असतील त्यांना खरं म्हणजे वेळोवेळी ज्या सूचना दिल्या गेल्या होत्या त्या माध्यमातून या ठिकाणी सगळं कार्य सुरू आहे. कशा पद्धतीनं मदत कार्य या ठिकाणी सुरू आहे, काय सांगाल? थोडं पुढे या, बोला.
दुपारी आता 5 वाजल्यापासून पाण्याचा प्रवाह पुन्हा जास्त सोडण्यात आलेला आहे. तो 45,000 क्युसेकने पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे पाण्याचा फ्लो आता वाढलेला आहे जास्त प्रमाणात. त्यामुळे आम्ही लोकांना सतर्कतेचा इशारा देत आहे, त्यांना बाहेर निघण्याचे आवाहन करत आहे.
बरं, लोक बाहेर येत आहेत का?
जे
म्हणजे तुम्ही बाहेर या म्हणून सांगताय, सुरक्षित ठिकाणी नेताय, पण लोकांचं काय म्हणणं?
लोक सध्या आता वरच्या म्हणजे जे फर्स्ट फ्लोअरवाले ते सेकंड फ्लोअरला जाऊन थांबलेले आहेत.
बरं
ते सध्या म्हणतात की तिथंच आम्ही ठीक आहे.
बरं,
त्यांना आत्ता तरी आम्ही बोलतोय का बाबा पाणी वाढलं, अजून वर पाऊस झाला तर पाणी वाढलं तर तुम्हाला खाली यावं लागेल. जर तुम्हाला काय वाटलं.
बरं, आपण बघतोय काही नागरिक देखील या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे मला सांगा, तुम्ही इथे आहात, बाबा सांगा, हे सांगतायत तुम्हाला इथून सुरक्षित ठिकाणी जायला, पण तुम्ही म्हणे इथेच थांबायचं सांगताय.
हो, आम्ही बरीच वर्ष इथंच थांबतोय. ज्यावेळेस मागंही पाणी आलं होतं 2000
हो, पण आता पाणी वाढतंय, सुरक्षित ठिकाणी जाणं गरज.
आम्हाला 55-60 हजार पाणी सोडलं क्युसेक्स तरी सवय आहे.
बरं,
तर आमच्या इथं तेवढं 2-3 फूट पाणी येतं हे आम्हाला माहिती आहे.
नाही पण भीती वाटत नाही का आता मागच्या वेळी?
नाही, भीती नाही वाटत, भीती नाही वाटत, कारण अशा आम्ही परिस्थिती 2001 पासून फेस करत आलेलो आहोत.
बर बर बर. काही हे चिमुरड आहे, काय बघितलं होतं का इतकं पाणी कधी?
नाही, मी नाही बघितलं. मला डर वाटत, भीती वाटते मला.
भीती भीती वाटते, भीती वाटते. मागच्या वेळचं पाणी इथपर्यंत आलं होतं का?
मी इथे नव्हतं पहिलं.
बरं, आत्ता पाणी आलंय तेव्हा काय वाटतं तुला?
मला भीती वाटते मला.
बरं, आता बघतो आपण हा चिमुरडा त्याच्या आजीसोबत तो इथे आहे. स्वाभाविक अशा पद्धतीनं पाणी जेव्हा घरापर्यंत येतं तेव्हा भीती वाटणं स्वाभाविक आहे. आपण ही इकडच्या बाजूची जर दृश्य पाहिली तर हे सगळे आर्मीचे जवान आहेत जे या ठिकाणी लोकांना मदत करण्याच्यासाठी म्हणून, जे अजूनही काही लोक सोसायट्यांमध्ये आहेत या सगळ्या लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्याच्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आपण या सगळ्या परिसरामध्ये वेगवेगळ्या सोसायट्यांमध्ये जर लक्ष दिलं, बघितलं तर या जवानांकडून रेस्क्यू जे आहे ते करण्याच्यासाठी म्हणून काळजीपोटी म्हणून सगळी ही यंत्रणा प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी पोहोचवण्यात आल्याची ही सगळी आत्ताची एकता नगरीतली आपल्याला ही सगळी दृश्य बघायला मिळत आहेत. खरं म्हणजे लोकांना आवाहन केलं जात आहे की सुरक्षित ठिकाणी चला, पण लोक मात्र अजूनही पहिल्या मजल्यावरचे लोक दुसऱ्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावरचे तिसऱ्या मजल्यावर, अजूनही लोक काही सोसायट्यांमध्ये आहेत. लोक सहकार्य म्हणावं तसं प्रशासनाला सद्यस्थितीत करताना दिसत नाहीत. खरं म्हणजे जेव्हा पाण्याचा प्रवाह वाढतो, पाणी पातळी वाढते, तेव्हा लोकांनी आपली ही घरं सोडून पालिकेच्या वतीनं ज्या वेगवेगळ्या शाळांमध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे तिथं जाणं अपेक्षित आहे.
हो, नक्कीच ज्ञानेश्वर, तर या संपूर्ण परिस्थिती संदर्भातली अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोत.